हॅलो, श्री भरत सेठ मारुती गोगावले आमदार, आमदार श्री भरत सेठ मारुती गोगावले. भरत सेठ मारुती गोगावले यांचा जन्म 1 जून 1963ला पिंपळवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड येथे झाला. त्यांचं शिक्षण नववीपर्यंत झालेलं असून मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा त्यांना येतात. हॅलो, श्री भरत सेठ मारुती गोगावले, भरत सेठ मारुती गोगावले, आमदार श्री भरत सेठ मारुती गोगावले यांचा जन्म 1 जून 1963ला पिंपळवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड येथे झाला. त्यांचं शिक्षण नववीपर्यंत झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती सुषमा असून त्यांना एक मुलगा व तीन मुली आहेत. त्यांचा व्यवसाय शेती, समाजकार्य, राजकीय याच्यामध्ये कार्यामध्ये ते कायम कार्यान्वित असतात. शिवसेनाच्या 194 महाड जिल्हा रायगड या मतदारसंघातून, 194 महाड जिल्हा रायगड यामधून शिवसेनेतर्फे 2019च्या निवडणुकीमध्ये ते आमदार म्हणून निवडून आले शिवसेना पक्षातर्फे. तसं मतदारसंघात त्यांचं कार्य खूप चांगलं आहे. शिवाई नागरी सहकारी पतसंस्था महाड याचे ते संस्थापक आहेत. त्यानंतर महाड तालुका नायक मराठा समाज संघटना, महाड तालुका नायक मराठा समाज संघटनाचे ते सल्लागार आहे. त्यानंतर त्यांनी अनेक प्रकारचे शिबिरं, म्हणजे जसे आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर किंवा इतर काही असे जे शिबिर असतात, ते शिबिरं घेऊन गोरगरिबांना किंवा सर्वसामान्य माणसांना मदत करण्यासाठी ते अग्रेसर राहतात. तसंच आपदग्रस्तांना मदत करण्याचं कार्य ते करत असतात. 2005 व 2006ला ते शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख होते. त्यानंतर 2006 व 2007ला शिवसेनेचे ते रायगड जिल्हा प्रमुख म्हणूनही त्यांनी काम केलं. त्यानंतर 1990 ते 1992ला सरपंच, पिंपळवाडी ग्रामपंचायतीचे ते सरपंच होते. त्यानंतर पंचायत समिती महाडचे 1992 व 96ला ते सदस्य होते, 92 ते 96पर्यंत. त्यानंतर 1996 ते 2001पर्यंत सभापती, कृषी व पशुसंवर्धन समितीचे सभापती होते व सदस्यही होते.
त्यानंतर 2006 ते 2009ला सभापती अर्थ व बांधकाम समितीचे त्यांनी काम केलं जिल्हा परिषद रायगडमध्ये. आणि त्यानंतर 2009 ते 2014, 2014 ते 2019 आणि महाराष्ट्र विधानसभेवर परत ऑक्टोबर 2019मध्ये त्यांची परत फेरनिवड तिसऱ्यांदा झालेली आहे. आता त्यांना वाचन व खेळाचा खूप छंद आहे. ते त्यांचं निवासस्थान ढाळकाठी पोस्ट बिरवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड येथे असून तसेच मुंबईला आमदार निवासामध्ये व इतरत्र त्यांचं ते याच्यामध्ये निवासस्थान आहे. तर आता 194 महाड या मतदारसंघामध्ये 2019ला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये जे काही मतदान झालं त्याची एक थोडक्यात माहिती मी आपणास देतो, कारण या मतदानावरच पुढील निवडणुकी जे काय जे बीज आहेत ते आपल्याला समजू शकतील. तर 194 महाड या मतदारसंघामध्ये एकूण मतदान झालं 1,90,900 आणि पैकी शिवसेनेच्या भरतशेठ मारुती गोगावले यांना 1,02,273 इतकं मतं मिळाली आणि उरलेली जी 88,000 जी मतं आहेत, 87,000, तर ती मतं श्री माणिकराव जगताप भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे यांना 80,689 इतकी मतं मिळाली. त्यानंतर देवेंद्र गायकवाड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे त्यांना 2,238 मतं मिळाली. नोटाला 2,082 मतं मिळाली आणि संजय घास यांना 1,212 इतकी मतं मिळाली. आता ह्या मतदारसंघामध्ये हे भरतशेठ गोगावले हे जवळजवळ 20,000च्या फरकाने निवडून आलेले आहेत आणि विरोधामध्ये त्यांच्या फक्त 88,000 इतकी मतं आहेत. आता 88,000 मतं असली संपूर्ण विरोध बेरीज केली तर 88,000 इतकी मतं आहेत. बरं, आता ही 88,000 मतं आहेत आणि ते 1,02,000 मतांनी निवडून आले, तर हे 88,000 आणि 290 म्हणजे साधारण जो फरक दोन याच्यामध्ये येतो मतदारसंघामध्ये त्यांच्या आणि विरोधामध्ये, तो फरक आहे केवळ 18,000 मताचा.
14,000 मताचा, कारण 88,000 उलटे मतं आहेत त्यांची, 1,02,000 त्यांना मिळाली आणि जी उरलेली जी मतं आहेत 88,000 म्हणजे एक 14,000 मतं त्यांच्या विरोधामध्ये, 14,000 मतं त्यांच्या विरोधापेक्षा, संपूर्ण विरोधापेक्षा जास्त मताने ते निवडून आलेले आहेत असं समजायचं. आता यावेळेस जर अभूतपूर्व असं निवडणूक होणार आहे आणि या मतदारसंघामध्ये काय होणार हे काही या मतदारसंघामध्ये काय होणार हे काही कुणाला सांगता येणार नाही, कारण शिवसेनेची जी फूट पडली त्यामुळं या भरत सेठची जी 1,02,000 शिवसेनेची मतं होती त्याच्यामध्ये दोन भाग झाले. त्यानंतर दुसरा भाग येथे काँग्रेसला सर्वात जास्त 80,000 मतं आहेत आणि म्हणून येथे काँग्रेसही या मतदारसंघावर दावा करू शकतो. एक म्हणजे तिकीट मिळेल या मतदारसंघातून कुणाला तिकीट मिळेल किंवा कशा पद्धतीचं तिकीट मिळेल हे काही सांगता येणार नाही. त्यानंतर नवनिर्माण सेना या मतदारसंघावर दावा करू शकतो किंवा इतर कुठलेही गट गट जर कोणी असले तरीही या मतदारसंघावर ते दावा करू शकतात आणि तो दावा साधारणपणे सर्वस्वी योग्य असाच आहे. आणि ही ज्यावेळेस ही जी निवडणूक होणार आहे यावेळेस ही अतिशय अटीतटीची आणि तिकीट कोणाला मिळतं यावरही मत निवडणूक होणार आहे. आता हे यांना तीन तीन वेळेस जरी संधी मिळाली असली बहुसंख्य लोकांना तरी ते काय आपलं पद सोडायला तयार नाही आहेत. बहुसंख्य काही चार चार वेळ आहेत, काहींना पाच आहेत, काहींना सहा सहा वेळेस कायमचेच आमदार म्हणून ते निवडून आले. परंतु आता ही परिस्थिती वेगळी काय झाली की महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये जवळजवळ 25 ते 26 जी लोक आहेत ती नवीन चेहरे म्हणून निवडून आलेले आहेत, संपूर्ण नवीन, जे जुने चेहरे होते ते गेलेले आहेत. त्यामुळं तो एक धोका यामध्ये लक्षात घेतला आपल्याला पाहिजे. तर यावेळेस या मतदारसंघात आमदारांचं कार्य चांगलं असेल, सगळं व्यवस्थित असेल तर ते निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंटमध्ये करा आणि आम्हाला या ATM new world चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा आणि लाईकही करा. बस इतकंच.